Beed citizen live update.
बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी धावजाची वाडी येथील तलावास भेट दिली आहे. बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी व बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांच्या समन्वयाने सदरची भेट दिली, असे तहसीलदार यांनी सांगितलंय. धावजाची वाडीच्या सरपंच सोनाली काटकर यांनी तहसीलदार यांना पत्र लिहून या पाझर तलावात धावजाची वाडी, खर्डेवाडी, तांदळाची वाडी या गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरी असून तलावाच्या आजूबाजूचे शेतकरी विनापरवाना तलावात मोटारी टाकून उपसा करत आहेत, अशा प्रकारची तक्रार दिली होती. विनापरवाना पाण्याचा उपसा होऊ नये, उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होऊ नये यासाठी स्वतः भेट देण्याची विनंती त्यांनी केली होती. त्या अनुषंगाने तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी मंडळ अधिकारी दीपाली आघाव, तलाठी अमोल आधापुरे यांच्यासह धावजाची वाडी येथील नागरिक, माजी सरपंच महेंद्र काटकर, उपसरपंच विष्णू सांगळे, ग्रामपंचायत सदस्य संजीवन काटे, ग्रामसेवक एन डी सुरवशे, विलास काटे, बंडू तांदळे, उमेश तांदळे, श्रीराम तांदळे, प्रदीप काटे, चक्रधर भोसले, लाईनमन पांडुरंग घरत, चंद्रसेन तांदळे, प्रभू सानप यांच्यासह भेट दिली आहे. शेळके यांच्या निदर्शनास आले की आजूबाजूचे काही शेतकरी तलावाच्या क्षेत्रात पाण्याच्या मोटारी टाकण्याच्या तयारीत आहेत. तहसीलदारांनी आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना बोलावून समज दिली की विनापरवाना जर कोणी पाण्याची मोटर टाकली आणि त्यामुळे पाणी टंचाई निर्माण झाली तर त्यांच्यावर संबंधित विभागामार्फत कार्यवाही करण्यात येईल. उपस्थित शेतकऱ्यांनी सुद्धा आम्ही विनापरवाना अशा प्रकारे पाण्याची मोटार टाकणार नाही अशी ग्वाही दिली. उपस्थित लाईनमन यांनी यांना तहसीलदार यांनी स्पष्ट सूचना दिल्या की कोणालाही विनापरवाना वीज तोडणी देऊ नये. जर कोणी विनापरवाना वीज तोडणी घेतली तर त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही करावी. यावेळी बोलताना तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी असेही सांगितले की शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे अत्यंत सजग आहेत. दुष्काळ अनुदान यादी असो अथवा रस्त्याचे प्रश्न असो, सर्वांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचा प्रशासनाचा मानस आहे असे जिल्हाधिकारी नेहमी नमूद करीत असतात. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या अनुषंगाने जिल्हाभरात बाधित शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड कार्य करण्याची कार्यवाही सुरू असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होईल. याबाबत निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी आजच आढावा घेतल्याचं तहसीलदार शेळके यांनी सांगितलंय. Citizen live update Shaikh Talib, Beed.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.